बघा मोगऱ्याची कळ्या, या बघा माझ्याकडे मोगऱ्याच्या कळ्या आहेत, छानपैकी अशा भरपूर अशा मोगऱ्याच्या कळ्या आहेत. बस एवढंच. हा, तर ह्या कळ्या आहेत, ही चमकी आहे जी मुंबईच्या ठिकाणी गजऱ्यांमध्ये वापरली जाते. आणि माझ्याकडे झिपरीची पानं नाही आहेत, तर मी काय केलेलं आहे, तर ही मोगऱ्याचीच पानं घेतलेली आहेत मी. तर यावर मी तुम्हाला आता गजरा दाखवणार आहे. ओके, तर मी गजरा करताना सुरुवातीला ॲक्च्युली थोडासा व्हिडिओ केला, तो गजरा सुरुवात केलीच होती, फोटो वगैरे काढत होते असताना. तर आत्ता मी याच्यापुढे तुम्हाला पूर्ण गजरा दाखवत आहे. हा अर्धा गजरा मी केलेला आहे. शक्य झालं तर पुन्हा सुरुवातीपासून दुसरा व्हिडिओ नक्की करेन, जर तुमची कमेंट्स आली तर, की तुम्ही म्हणालात की ताई पुन्हा नवीन गजरा दाखवा, परत सुरुवातीपासून दाखवा, तर मी नक्कीच सुरुवातीपासून दाखवणार आहे. ओके, तर आपण याच्यापुढे हा गजरा कंटिन्यू करूया. तर आज कळ्या पण बऱ्यापैकी छान सापडल्या आहेत. मुंबईच्या ठिकाणी बघा अशा प्रकारचे गजरे, बघा मोगऱ्याचे गजरे, हे असे मोगऱ्याच्या कळ्यांचेच गजरे खूप छान दिसतात आणि मुंबईच्या ठिकाणी जास्तीत जास्त त्याचा वापर होतो. आणि मला आमच्या शेजारच्या, म्हणजे मी मुंबईला राहायची ना, माझं माहेर आहे, तर तिथं शेजारी आमच्या गायकर काकी शेजारी राहायच्यात, तर त्यांनी मला मोगऱ्याचे गजरे, वेण्या वगैरे, शेवंतीच्या फुलाच्या सगळ्या प्रकारच्या वेण्या वगैरे त्यांनी मला शिकवल्या. तर अजून सुद्धा माझ्या लक्षात आहेत आणि मी प्रत्येक वेळेला कुठलीही फुलं दिसली की मी आधी गजरा स्वतः बनवते, मला आवडतो. तर त्यांचं नाव मी आवर्जून का घेतलं, तर ज्यांच्यामुळे आपण शिकलो कुठलीही कला, तर त्यांचं नाव घेणं फार गरजेचं आहे, म्हणून मी त्यांचं नाव घेतलं. तर बघा ही जी चमकी आहे, आणि आता मला थोडंसं पान पाहिजे होतं, तर त्या पानं झिपरीची असतात, पण ॲक्च्युली झिपरीची पानं इथं मिळणं मुश्किल आहे, म्हणून मी याचीच पान घेतलं मोगऱ्याचं. तर ते पान असं काही फोल्ड करून मी घेतले आणि हे चमकी तर मी आता इथे ठेवत आहे. खास गजरा बनवण्याची जर बनवण्याचा व्हिडिओ पाहिजे असेल, अगदी ट्रिक दाखवायची असेल, तर तुम्ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेन, पण मला नक्की कमेंट्स करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर मला कमेंट्स करा की सुरुवातीपासून गजरा बनवण्याचा तुम्ही आम्हाला दाखवा म्हणा, तरच मी सुरुवातीपासून गजरा बनवण्याचा व्हिडिओ तयार करेन. तुम्ही जर रिकमेंड केलात तर ओके. तर मी आता अशी बसलेली आहे, तर सारखं ते जरा कळ्या सुद्धा दाखवते मी. हे बघा, ह्या अशा कळ्या आहेत इथे ठेवलेल्या आहे. आणि आज म्हटलं सहज तयार होऊया आणि गजरा दाखवूयाच. तर कळ्या पण चांगल्या मिळाल्या होत्या मला. ओके, तर असा मी कळ्या ठेवू शकते, पण आता मला तिथे जागा नाही आहे ठेवायला. ओके, तर मला फार आवडतं, म्हणजे आपण महालक्ष्मीच्या वेळेला, म्हणजे गुरुवारचे व्रत असतात की नाही, त्यावेळेला सुद्धा मी ज्या वेण्या देवीला घालतात तर त्या वेण्या सुद्धा मला आवडतात शेवंतीच्या फुलाच्या बनवायला, आणि येतात सुद्धा. पुन्हा अबोलीच्या फुलाचे गजरे इतके सुंदर होतात. आणि गजरे म्हटल्यानंतर स्त्रियांचं पहिलं अट्रॅक्शन असतं गजऱ्यावरती. एक वेळ कोणती दुसरी वस्तू नाही घेतली तरी चालेल नवऱ्यानं, पण बाजारात गेल्यानंतर आहे ना, गजरा दिसला की गजरा घेणं फार गरजेचं असतं. म्हणजे स्त्रियांसाठी गजरा फार सुंदरतेचा विषय आणि सौंदर्याचा विषय आहे. तर माझा तर अनुभव मी सांगते, जेव्हा आम्ही फॅमिली सकट बाहेर मार्केटला जायचं तर त्यावेळेला गजरेवाला जेव्हा यायचा तेव्हा मी तिथं थांबायची. आणि मिस्टरांना माहिती आहे की मला गजरा फार आवडतो, तर त्यांना ते मुद्दाम मला म्हणायचे की थांबलीस का इथे, चल पुढे, चल पुढे. पण मला वाटायचं की त्यांनी घ्यावं म्हणून, स्वतःहून घ्यावं असं वाटायचं, म्हणजे मी न सांगता घ्यावं असं वाटायचं गजरा. तर पुढे चालत जायचं, ते असं दाखवायचे की मी स्वतः म्हणायला पाहिजे, त्यांना वाटायचं की मी म्हणायला पाहिजे की गजरा घ्या म्हणून, पण मला वाटायचं की त्यांनी स्वतःहून घेतलं पाहिजे मी न मागता. पण ते स्वतःहून काय घ्यायचे नाहीत आणि मी मागायची नाही. पुढे चालत जायचं आणि त्याच्यानंतर मग पुढे गेल्यानंतर मग म्हणायचे, गजरा घेणार आहेस का? आता घेणार आहे का म्हटल्यानंतर कोण घेणार? मग म्हटलं नको, असं विचारल्यानंतर मी घेणारच नाही. तर असं आमचं थोडंसं गजऱ्यावरनं थोडं व्हायचं. ॲक्च्युली मला गजरा बनवता येतो, पण गजरा हा प्रत्येक स्त्रीचा आवडता आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि मुळात म्हणजे लग्न समारंभात म्हणा किंवा असंच सुद्धा गजरा म्हटलं की एक सौंदर्य खुलून येतं गजऱ्यामुळे. तर मला नाही वाटत की कुठल्या स्त्रीला गजरा आवडत नसेल आणि गजरा प्रत्येकाला आवडतो. आणि गजरा विणण्याची सुद्धा एक कला आहे बघा. म्हणजे हा मी गजरा विणलाय ना तो मोगऱ्याच्या कळ्यांचा, आणि जो आपले दुसरे गजरे असतात सायलीच्या फुलांचे किंवा इतर दुसरे गजरे सिंगल धाग्याचे, तर ते सिंगल धाग्याचे गजरे आहे की नाही ते पण मला येतात विणता, पण मोगऱ्याचा गजरा आहे ना तो सिंगल विणता येत नाही आणि तो चांगला दिसत पण नाही, तो असाच छान दिसतो. हे बघा, ॲक्च्युली ह्याच्यामध्ये आहे ना अजून गुलाबाच्या पाकळ्या पाहिजे होत्या. गुलाबाच्या पाकळ्या असल्यात ना तर अजून छान गजरा दिसला असता, पण माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे गुलाबाच्या पाकळ्या. तर गुलाबाच्या पाकळ्यांमुळे अजून छान दिसतो. जसा जसा गुलाबाच्या पाकळ्या कलर जसा असेल गुलाबाच्या पाकळ्यांचा, लाल असेल तर लाल गजरा असतो, किंवा गुलाबी असेल गुलाबाच्या पाकळ्या गुलाबी असतील तर गुलाबी गजरा दिसतो, ऑरेंज कलरचा गुलाब असेल तर ऑरेंज कलरचा गजरा दिसतो. आणि मार्केटमध्ये असे सुंदर सुंदर गजरे बघितल्यानंतर प्रत्येक स्त्रीला वाटतं गजरा घ्यावा. आणि मला असं वाटतं काय माहिती आहे का, आपण जेव्हा गजरे घ्यायला जातो सणाच्या वेळेला तेव्हा इतके महाग असतात गजरे. मला वाटतं आमच्या साताऱ्यात तर आहे ना सणाच्या वेळेला म्हणजे शक्यतो मकर संक्रांतीच्या वेळेला बहुतेक स्त्रिया गजरा घालतात आणि त्यावेळेला गजऱ्याचा दर साधारण बघा, हा बघा असा झालाय गजरा, खूप छान. याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या अजून पाहिजे होत्या, म्हणजे त्याच्यामध्ये अजून सौंदर्यात भर पडली असते, पण माझ्याकडे नाहीये त्यामुळे मी स्किप केले ते. तर हा मी तुम्हाला मोगऱ्याच्या कळ्यांचा दाखवते. दुसरा जेव्हा गजरा फुललेल्या फुलांचा, सायलीच्या फुलांचा किंवा अबोलीच्या फुलांचा गजरा, तो मी नंतर कधीतरी त्याचा पण व्हिडिओ बनवेन. तर हा बिनगाठीचा गजरा असतो आणि हा भरगच्च असा दिसतो गजरा, खूप छान वाटतो. आणि सांगायचं काय आहे तर संक्रांतीच्या वेळेला आमच्याकडे साताऱ्यामध्ये संक्रांतीच्या वेळेला स्त्रियांचे वंसे असतात आणि प्रत्येक स्त्री गजरा विकत घेतेच संक्रांतीच्या वेळेला, कारण सुहासिनीचं वाण आहे ते गजरा म्हणजे, तर असं म्हटलं जातं. तर प्रत्येक स्त्री ही गजरा घालते आणि त्यावेळेला गजऱ्याचा दर आहे ना आमच्याकडे साताऱ्यामध्ये जवळजवळ 30 रुपये 40 रुपये एक गजरा, 40 रुपये असतो I think. 40 रुपये म्हणजे एवढासाच गजरा, एवढासा गजरा 40 रुपये. हे बघा एवढा गजरा म्हणजे बोटापासून ते इथपर्यंत 40 रुपयाचा गजरा फक्त असतो. म्हणजे इतके महाग, ते सुद्धा साधा गजरा. हा म्हणजे आमच्याकडे साताऱ्यामध्ये मोगऱ्याचा गजरा मिळत नाहीच, पण साधे गजरे जे असतात ना अबोलीचे किंवा सायलीच्या फुलांचे, तर तो एवढासाच गजरा 40 रुपये असतो. आणि मुंबईच्या ठिकाणी साधा गजरा 20 रुपये असतो आणि हा गजरा 25 रुपये असतो मुंबईच्या ठिकाणी. तर नक्की मुंबईची लोक जे कोणी कमेंट्स करत असतील त्यांनी सुद्धा सांगा कसा विणलाय गजरा. फक्त त्याला स्किप केलंय मी गुलाबाच्या पाकळ्या, गुलाबाच्या पाकळ्या नाही आहेत त्याच्यामध्ये, कारण माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे. असत्या तर मी नक्कीच तो पण दाखवला असता. आणि ज्या वेळेला अवेलेबल होईल, आता हा सीझन आहे ना तो मोगऱ्याला बहर येणार असतो, मोगऱ्याला बहर येतो. आणि माझं स्वतःचं झाड आहे मोगऱ्याचं, तुम्हाला मी दाखवेन एका व्हिडिओमध्ये. म्हणजे माझ्या घराच्या खाली कंपाऊंडच्या बाहेर मी स्वतः लावलंय, खूप वर्ष झाली लावलेलं आहे मोगऱ्याचं झाड, मोठं झालेलं आहे ते. आणि त्याला या सीझनमध्ये बहर येतो मोगऱ्याला. ॲक्च्युली पावसाळ्यामध्ये 2 वेळा बहर येतो, पावसाळ्यामध्ये पण येतो आणि उन्हाळ्यामध्ये, असा 2 वेळा बहर येतो. आणि काही काही लोक घेऊन जातात फुलं वगैरे गजरा देवाला वगैरे, किंवा स्वतः कळ्या घेऊन जातात. आणि मी दर दिवशी काढायला मिळत नाही, फुलं जी काय असतील थोडीफार मी घेते, बाकीचं लोक बाकीचे घेऊन जातात. आता जे फुलं आहेत ते नाही पण म्हणू शकत नाही, कारण ते देवाला जर घेऊन जात असतील तर कोणाला आपण नाही पण म्हणू शकत नाही. पण माझं असं म्हणणं आहे, कोणाच्याही झाडावरची फुलं जेव्हा आपण काढतो तेव्हा विचारून काढणं फार गरजेचं असतं, कारण फार परिश्रम घेतलेले असतात ते झाड लावताना. म्हणजे फुलं असू दे, फळं असू दे किंवा आणखीन काही गोष्टी असू दे, पण काही काही माणसं जेव्हा आमच्या झाडावरून फुलं काढून घेऊन जातात ते विचारतच नाहीत. म्हणजे ॲक्च्युली फुलं असू दे, मला म्हणायचं आहे की कुठलीही वस्तू दुसऱ्याची विचारून घेतली तर खूप चांगली गोष्ट आहे ती. तर असा गजरा आहे झालेला. मी तुम्हाला गजऱ्याचं सॉरी मोगऱ्याचं झाड दाखवेन, खूप उंच वाढलेलं आहे, हे बघा खूप छान आहे.
साई, फुलावरनं एखादं गाणं सांग की गं. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मोगरा फुलला, मोगरा फुलला. आता काही काही अंतरानं त्याच्यावरती पान आणि ते चमकी घालणं गरजेचं असतं. तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा, जेव्हा सुरुवातीपासून मला गजरा बनवायचा आहे किंवा तुम्हाला गजरा सुरुवातीपासून जर बघायचा असेल मी कसा विणलाय, तर नक्की कमेंट्स करा की ताई पुन्हा सांगा सुरुवातीपासून गजरा, तर मी नक्कीच सांगणार. ओके. ते मुंबईच्या दादरच्या पुलाखाली माणसं बसलेले असतात गजरे विकायला. इतके सुंदर सुंदर गजरे असतात. मी मुंबईला गेली ना की दादरच्या पुलाखाली जे गजरेवाले असतात की नाही, गजरे विणत असतात, त्या लेडीज असतात, जेंट्स असतात, इतके पटापट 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 असे धागा आहे ना असा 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 करत असतात. अबोलीच्या फुलांचे गजरे वगैरे असं असं, म्हणजे मी जो हा धागा असा हे करते की नाही, ते पटापट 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 करत असतात. मी थोडा वेळ नक्कीच थांबून बघत असते त्यांच्याकडे की किती सुंदर. बघा, हे मी जे करते ना ते माणसं पटापट करत असतात. आणि इतका सुगंध येतोय मोगऱ्याला, म्हणजे मला वाटतं जे आपण गजरे घालतो ना त्या सगळ्या फुलांमध्ये फुलांचा राजा जर कोण असेल तर गुलाब म्हणून म्हटलं जातं आपण. पण सुगंधाच्या दृष्टीनं, म्हणजे ज्याचा सुगंध असतो, तर सुगंधाच्या दृष्टीनं मला वाटतं की फुलांचा राजा मोगराच असला पाहिजे, बरोबर की नाही? आणखीन एक चाफा, चाफ्याचा गजरा सुद्धा येतो, चाफ्याच्या फुलांचा, म्हणजे सोनचाफा. मला चाफा म्हणजे सोनचाफा म्हणायचंय, त्याचा सुद्धा गजरा खूप छान येतो. पण मला वाटतं तो गजरा, सोनचाफ्याचा गजरा, त्याचा हार बनवायला खूप छान वाटतं किंवा त्याची वेणी सुद्धा खूप छान वाटते. तर मी तुम्हाला पूर्ण गजरा दाखवणार आहे, तर नक्की कमेंट्स करा.
तर ती मी म्हणत होती की त्या दादरच्या पुलाखाली जे माणसं असतात ना गजरे विणत बघा, तर ती इतकी फास्ट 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 गजरे विणत असतात, इतकं सुंदर वाटतं बघायला. आणि ते रंगीबेरंगी फुलं आणि सगळा घमघमाट फुलांचा असा, आणि मंत्रमुग्ध व्हायला होतं अक्षरशः. फुल मार्केटच आहे ते दादरच्या पुलाखाली. मी मुंबईला कधी गेले ना तर मी माझ्यासाठी बघा, मी कळ्या गजरे कधी आणत नाही, मी कळ्या आणते. मुंबईला गेली तर कळ्या आणते आणि झिपरीची पानं आणते, चमकी आणते, दोरा आणते आणि तिथंच मिळतं हे सर्व. आणि फुलांच्या पाकळ्या सुद्धा आणते, वेगवेगळ्या गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या आणते आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात. चंपा चमेलीची पण फुलं असतात, त्यांचे सुद्धा गजरे असतात, बनवतात. तर सायलीच्या फुलांचे गजरे सुद्धा खूप छान दिसतात, बारीक फुलं असतात पण अतिशय सुंदर दिसतात गजरे सायलीच्या फुलांचे पण. तर मंत्रमुग्ध व्हायला होतं. मी फुलं आणते, गजरे बनवते आणि कधी कधी मी दुकानात असे गजरे बनवून कोणाला पाहिजे असेल तर विकते सुद्धा आणि कधी कधी माझ्या मैत्रिणींना फुकट पण देऊन टाकते. <laughs> घ्या म्हणते, असू दे. मला आनंद मिळतो गजरा विणण्यामध्ये, मला आनंद मिळतो. जो आनंद बघा कोणाला कशाचा छंद हा एक माझा आवडता छंदच म्हणायचा. आणि जो आपण छंद जोपासतो की नाही, मी गजरे विणते ते प्रत्येक वेळेला विकतेच असं नाही, मी स्वतःहून विणते आणि देऊन टाकते कधी कधी माझ्या मैत्रिणींना, माझ्या कस्टमर्सला घाला म्हणते. कारण असू दे, मला आवडतं, विणायला आवडतं, मला द्यायला आवडतं. माझ्या फुलांचे गजरे म्हणजे माझ्या झाडाचे गजरे जे आहेत ना, मोगऱ्याच्या झाडाचे, ते एक वर्ष खूप फुलला होता. त्याला पाणी घातलं की मोगरा खूप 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 फुलं देतो. फक्त पाणी डेलीचं घालायला पाहिजे व्यवस्थित असं. आणि माणसं काय करतात, आता ते झाड एवढं उंच वाढलंय की नाही मोगऱ्याचं, तर माणसं कळ्या तोडायला म्हणजे ज्या फुलं घेऊन जातात ती व्यवस्थित घेऊन जात नाही, ते फांद्या वगैरे वाकवतात आणि मग घेऊन जातात.
घेऊन जातात तर जातात, पण मला असं वाटतं की त्यांनी असं करू नये. शेवटी ते झाड आहे आणि त्याच्या फांद्या वाकवता कामा नये. ते झाड म्हणजे काही निर्जीव नसतात, झाड सजीव असतात. कोणतीही झाडं ही सजीव आहेत आणि त्यांच्याशी तुम्ही बोललात सजीवाप्रमाणे तर ती तुमच्याशी नक्कीच बोलतात. मग ते झाड असो, पान असो, फूल असो, हे सजीवच आहेत. बघा किती सुंदर सुंदर अशा निरागस अशा निष्पाप कळ्या आहेत बघा. आणि त्याचं सौंदर्य सुद्धा इतकं छान दिसतं का अवर्णनीय आहे. आणि लेडीजला तर इतकं भूल घालतं. त्याच्यामध्ये जर आहे ना गुलाबाच्या पाकळ्या असत्या तर अजून सुंदर दिसला असता, आहे की नाही सुंदर? गुलाबाच्या पाकळ्या असत्या तर खूप छान दिसला असता. तर मला नक्की कमेंट्स करा की सुरुवातीपासून मी जेव्हा गजरा वेणीसुद्धा मी बनवून दाखवेन. शेवंतीची फुलं मला मिळाली की मी वेणीसुद्धा बनवून दाखवेन तुम्हाला. मला आवडतं फार. तर आजचा माझा लुक कसा आहे तेही सांगा. आजची साडी कशी आहे, साडीचा रंग कसा आहे. ही साडी माझ्या मिस्टरांनी मला स्वतःहून म्हणजे म्हणालेत की चल तुला साडी घेतो. <laughs> म्हणजे माहिती म्हणजे ठरलं नव्हतं की साडी घ्यायची होती, तर आम्ही मार्केटला असंच गेलो होतो, तर म्हणाले की घे म्हणून. त्यांना आवडला हा कलर म्हणून त्यांनी घेतला. आणि पैठणी आहे ही, खूप सुंदर आहे बघा. मला त्यावेळेला म्हणजे माझं दुकान नव्हतं त्यावेळेला, मार्केटला गेलो होतो त्यावेळेला मला ही साडी 1600ला पडली होती. पैठणी 1600ला पडली होती. त्याचा पदराचा लुक हा असा आहे. पैठणी कशी वाटली तेही सांगा, पैठणीचा रंग आवडला की नाही तेही सांगा. माझ्या मिस्टरांची चॉईस आहे, मला पण आवडली आहे साडी. आणि माझ्या मिस्टरांचा आवडता रंग मला म्हणजे पिवळा म्हणतात ते. पिवळ्या रंगाच्या साड्या प्रत्येक वेळेला पिवळ्या रंगाच्या साडी घे म्हणून म्हणतात. पण त्या दिवशी म्हटलं मला पिवळा रंग सोडून काही सांगा. म्हणजे आत्ता माझं स्वतःचं साडीचं दुकानच आहे, त्यामुळे काय मला चॉईस प्रश्नच नाही. मला आवडेल ती साडी माझी असते, पण तसं मी करत नाही. म्हणजे जे आवडते प्रत्येक साडी ती मी घेत नाही. ॲक्च्युली साड्या घेऊन त्या पडून राहतात, जसं लागेल तसंच मी घेते साडी, घेऊन ठेवत नाही. कारण आता माझं साडीचंच दुकान आहे, त्यामुळे घेऊन ठेवत नाही. आणि मला कम्फर्टेबल ड्रेसमध्येच वाटतं. साडीमध्ये कसं काही लग्न वगैरे असलं किंवा काही सण वगैरे असला किंवा कुठे बारसा असेल, कुठेतरी जायचं असेल तयार होऊन, तर साडीमध्ये जाते, नाहीतर मला ड्रेसमध्ये कम्फर्टेबल वाटतं. साडीमध्ये स्त्रीचं सौंदर्य छान दिसतं, बरोबर आहे, पण शेवटी धावपळ करायची असते, दुकानामध्ये उठबस करायची असते आणि त्याच्यामुळे ड्रेस छान वाटतो, म्हणजे कम्फर्टेबल वाटतं. हा बिनगाठीचा गजरा आहे, गाठ नाही याला. काही काही अंतरावरती बरोबर ठराविक अंतरानं आपण त्याला पानाचं सुद्धा लुक, पान आणि चमकीचं लुक देत आहोत. त्यामुळे आणि याच्या जोडीला अजून गुलाबाच्या पाकळ्या असत्या तर अप्रतिम झाला असता गजरा अजून सुद्धा. ओके, तर आपल्याकडे ते नाही आहे, असू दे. बघा, इतका घट्ट वीण आलेली आहे, अशी सुंदर वीण अशी आलेली आहे. आणि मी गजरा विणल्यानंतर सुद्धा अजून फुलं आहेत भरपूर. म्हणजे मी दाखवली जी फुलं होती ना त्याच्यामध्ये 2 गजरे आरामात होते. पण मी बघा मुंबईला जे गजरे मिळतात ना ते एवढे लांबीचे नसतात, ते फक्त एवढ्याच लांबीचे असतात. I think एवढ्याच लांबीचे असतात. वाटतं आत्ता दर असेल 25 रुपये की 30 रुपये, मला माहिती नाही, पण 25 रुपयाच्या पुढेच असेल, कमी नाही. पण आमच्या साताऱ्यामध्ये तर हे असे गजरे मिळतच नाहीत. ॲक्च्युली हे गजरे मिळतच नाहीत साताऱ्यामध्ये. ओके, तर आपण इथं आता थांबणार आहोत. गजरा स्टॉप करणार आहोत आणि तुम्हाला पूर्ण फायनल लुक गजऱ्याचा दाखवते. इथे अशी गाठ मारायची. हे बघा, खूप सुंदर असा गजरा झालेला आहे, आहे की नाही? मोगरा फुलला, मोगरा फुलला, कसा वाटतोय? सुंदर आहे की नाही? तर असाच गजरा आपण दुसरी, म्हणजे तुम्ही जर सांगितलं मला की ताई पुन्हा सुरुवातीपासून गजराचं वीण दाखवा, तर मी नक्की दाखवेन, पण मला कमेंट्स करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा, आणि आवडला तर नक्कीच कमेंट्स करा, लाईक करा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
आपण वेळ मिळेल तसा ह्याचा अबोलीचा गजरा सुद्धा आपण दाखवूया. छोटे छोटे विलाग अजून बाकीचे सुद्धा येतच राहणार आहेत. तर छोटे छोटे विलॉग म्हणजे डेली रुटीनचे विलॉग आपण टाकत राहणारच आहोत. तर तोपर्यंत नमस्कार. गजरा कसा वाटला नक्की सांगा. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.